श्री स्वामी समर्थ. नमस्कार, नमस्ते.
रुपेश भाऊ नमस्कार.
ग- गावले रुपेश भाऊ नमस्कार.
वाटच पाहत होतो माझ्या.
वाटच बघत होते का? आज दुपारी आलेच नाही लाईव्हला मी. आता मुलीला सुट्ट्या आहेत तर जरा मुलीलाही त्रास देतात. Ashwini Somoshi या चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण वगैरे? रुपेश भाऊ झाले का जेवण? जय शिवराय, जय जय जिजाऊ. गावात हो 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 गावात बघ, वाटच बघतात. धन्यवाद धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. जय शिवराय, जय जिजाऊ. छत्रपती शिव शिवाजी महाराज यांची जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. झाले का सर्वांचे जेवण? दुपारचे जेवण झाले असतील.
सविता ताई नमस्कार.
सविता ताई नमस्कार. नमस्कार सविता ताई, स्वागत आहे तुमचं. सर्वांचं स्वागत आहे. अश्विनी ताई बाय.
रुपेश भाऊ म्हणतात मी चार वाजता मुंबईला आलो.
हो काय, हो काय भाऊ? मुंबईला कुणी असतं का तुमचं?
सविता ताई म्हणतात
जय जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय भू शंभूराजे, जय शंभूराजे.
दक्ष.
गावी.
हा लक्ष्मण.
सविताताई म्हणतात झालं झालं का फराळ?
हो हो ताई, झालं झालं झालंय. लक्ष्मण भाऊ म्हणत होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई आज आमचे भाऊची कुठे आहे? आहे आहे, आत्ताच उठले झोपेतून ते आहे.
शांताराव म्हणतात ड्रेस सुंदर.
धन्यवाद. हा
सुनीताताई आले, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. सुनीता ताई रामकृष्ण हरी. ताई झाले का जेवण दुपारचे? उपवास असेल काही ना? आज दुपारचे लाईव्ह लेट झाले.
निलेश भाऊ रामकृष्ण.
निलेश भाऊ रामकृष्ण हरी श्रीराम.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला.
शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती जयंती आहे, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि संकष्टी संकष्टी सुद्धा आहे, सर्वांना संकष्टीचे हार्दिक शुभेच्छा. चालू द्या, येतो आम्ही. हो हो, चालते चालते. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, म्हणजे नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi या चॅनलमध्ये आपलं.
निलेश भाऊ म्हणतात रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी निलेश भाऊ. वरती पण कमेंट्स केले त्यांची. कुठून बघताय सर्व कमेंट्समध्ये सांगा, कुठून बघताय. यांना रामनवमी हो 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 अ, नक्कीच ना. द- तुम्ही दरवेळेस आठवण करून देत राहतात आम्हाला. येणारे येणारे आता रामनवमीला म्हण रामनवमीला भरपूर यात्रा असतात. सगळीकडेच यात्रा असतात रामनवमीला. माझ्या आईच्या इकडले इकडे सुद्धा रामनवमीलाच यात्रा असते. नारायणगावची पण राम रामनवमीलाच यात्रा असते.
सर्वांना नमस्कार सुनीता.
सर्वांना नमस्कार घालताय. काय हो सुनीता ताई, सुनीता ताई सर्वांना नमस्कार घालताय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. काय चाललंय बाकी? आज कुठे मंदिरात वगैरे गेलतात का कोणी? गणपतीच्या मंदिरात वगैरे गेलतात का?
नमस्कार ताई, आमच्या सोसायटीमध्ये सत्यवान सोमोशी म्हणून राहतात, ते तुमचे नातेवाईक आहेत का?
सोमोशी म्हणून राहतात, पण आता कुठले आहेत ते?
कुठले आहेत कुठले आहेत ते गाव गाव कुठलं आहे त्यांचं?
त्यांचं गाव कुठलं आहे?
आम आमच्या गावात मामा एक सत्यवान सोमोशी आहे.
काय सत्यवान सोमोशी? हा, ते असतं ना कल्याणला? खरंच कल्याणला असतं ना ते पण?
हा हा हा.
हो हो आहे, आमचे कल्याणला असते सोमोशी.
शिरवली, हा मग बरोबर.
शिरोल, हो हो, असतील असतील.
आहेत आहेत सत्यवान सोमोशी माहिती.
हो हो, सत्यवान सोमोशी आहे कल्याणला म्हणता येते. म्हणजे मला जास्त सांगता नाही येणार, पण भाऊजी म्हणताय, म्हणजे तुमचे दाजी म्हणताय आहे म्हणून. त्यांना आमचे व्हिडिओ दाखवा मग ओळख ते ओळखतात का बघा आम्हाला.
धीरच लागतात ते तुझे.
हो का? हा, यांचे भाऊ आहे म्हंटल, माझे दीर लागतात ते म्हणताय.
चुलत चुलत भाऊ लागतात.
चुलत भाऊ यांचे ते. कारण की शक्यतो सोमोशी जास्त नाहीये. सोमोशी आमचीच म्हणजे सोमोसवाडी म्हणजे आमची वाड्यातलेच तेवढे जास्त सोमोशी, आमच्याच नातेवाईक जास्त, म्हणजे नातेवाईक म्हणजे भाऊबंदच सोमोशी जास्त आहे. अं, शिरोली ते
त्यांना सांगा.
ते आमच्या सोसायटीमध्ये राहतात. हो का? चालते चालते. आम त्यांना आमचा
बोलणं तुमचं बोलणं होतं का म्हणा.
तुमचं बोलणं होतं का त्यांच्याशी? रुपेश भाऊ, त्यांच्याशी बोलणं होतं का तुमचं? रुपेश भाऊ, त्यांच्याशी तुमचं बोलणं होतं का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ताई, मला भाऊजींचा नंबर मिळेल का? ते म्हणताय भाऊजींचा नंबर मिळेल का? का
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ खाली देतो म्हणा.
शॉर्ट व्हिडिओ खाली देतील ते.
तुम्ही हे करा, कॉमेंट्स करा एका शॉर्ट व्हिडिओ खाली.
एखाद्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. आजच्या आजच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. लाईव्ह संपल्याच्या नंतर लाईव्ह संपल्याच्या नंतर ते देतील आणि लगेच घ्या, म्हणजे तो नंबर राहत नाही. नंबर जर कोणाचे कोणाला दिले तर नंबर शॉर्ट व्हिडिओ खाली जास्त वेळ राहत नाही, त्या ऑटोमॅटिक डिलीट होऊन जातात. त्यांच्याशी तुमचं बोलणं होतं का भाऊ? जे तुमच्या सोसायटीमध्ये सोमोशी म्हणून आहे त्यांच्याशी तुमचं बोलणं होतं का? एक काम करा, एक काम करा, आत्ता लाईव्हवर सांगा की.
लाईव्हवर सांगा म्हणतात.
सांगू का?
लाईव्हवर नको.
लाईव्हवर नाही देता येत भाऊ.
द्या.
सोया उठा उठा, जस्ट उठा देखो.
और
इधर ए अंकल से दे.
कौन ये कौन लाया था?
आप ही दिया था ना?
मैं नहीं दिया था.
वही लेके आया था फिर.
कौन है? कौन लाया था?
सॉरी म्हणावं, लाईव्ह नाही.
सॉरी, लाईव्हला नाही देता येणार.
हाँ, तू क्या कर रहे हैं? तू रील्स कर रील्स कर रहे हैं, तू रील्स कर रहे हैं.
नाही, लाईव्ह चालू आहे. ओ बा, खिचडी देऊ का? हं? खिचडी खिचडी घे ना हाताने. खालीच का पाण्याची डिलीट होते काय नंबर आहे. अजय भवानी एकदाच सांगायचं नाही तर. अजय भवानी काय हा?
आई, मी ह्याच्यामध्ये खाऊ का?
पिल्लू. हो, खा की. हाय पिल्लू, बाळा तुला हाय करीत होते काका ते.
नाही.
अ, दीदीचं नाव काय?
दीदीचं नाव काय आहे?
अ, दीदीचं नाव आराध्या आहे, आराध्या.
आराध्या आहे.
नाही. हम्म. थांब एक मिनिट. आराध्या आहे तिचं नाव. आणि अ, रुपेश भाऊ, सॉरी, लाईव्हला नाही दिलं त्याच्यामुळं सॉरी.
खाऊ का?
परी कुठे आहे तिथे? परी कुठे आहे तिथे?
परी झोपले, परी झोपले. काय सुट्ट्या चालू सुट्ट्या चालू झाल्या, मुलींना खूप वेडवणी करतात. त्यांना म्हणजे बाहेर जायला खूप आवडतं, पण बाहेर खूप ऊन असतं, मग बाहेर न्यायला पण होत नाही आणि मग त्यांना करमत पण नाही घरी घरी. मग त्याच्यासाठी मी पण अ, त्यांचे त्यांना घेऊन झोपलेले जरा वेळ. तेव्हा दुपारच्या लाईव्ह सगळ्या नाही घेतले मी कोणत्याच. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला.
अरे
मशीनचा आवाज खूप येतोय.
हो का? काम चाललंय ना. चालते चालते. मी पुन्हा येते, दोन दोन मिनिटात पुन्हा येते मी. मुलाला जेवायला देते, पुन्हा येते.